मी अनिल आर जिपकाटे, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथील शिल्पनिदेशक, आपलं हार्दिक स्वागत करतो. I T आयला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण या सूचना या व्हिडिओमध्ये आपणास सांगतो आहे. तर I T आयच्या दुसऱ्या प्रवेश फेरीमध्ये कुठलाही ट्रेड मिळाला नाही. अनेक उमेदवार काहीतरी उपाय सांगा असे प्रश्न विचारतात. अजूनपर्यंत Raj Education YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेच्या शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील ऑगस्ट दोन हजार चोवीस सत्रासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू आहे आणि या प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी ऑनलाईन प्रवेश अर्ज करण्यासाठी अधिकृत संकेतस्थळ आहे admission dot D B T dot G O V dot in. तर I T आयची दुसऱ्या प्रवेश फेरीची निवड यादी दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसला लागली. आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसपासून त्याची प्रवेश प्रक्रिया सुरू आहे आणि या दुसऱ्या प्रवेश फेरीमध्ये सुद्धा नंबर लागला नाही तर अशा उमेदवारांसाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. तर ज्या उमेदवारांना दहावीचे गुण कमी आहे, मार्क कमी आहे, अशा उमेदवारांना मी काही सूचना सांगतो, त्या सूचनेचं पालन करावं, जेणेकरून आपलं I T आयच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये निश्चितच ट्रेडला नंबर लागेल. ज्या उमेदवारांना पन्नास टक्केपेक्षा खाली गुण आहेत अशा उमेदवारांनी जे टॉप टेन ट्रेड आहेत अशा ट्रेडमध्ये ऑप्शन्स टाकू नये. I T आयमध्ये रिक्त जागेचा अभ्यास करावा आणि आपल्या गुणाचा विचार करून ज्या ट्रेडला मागणी कमी आहे अशा ट्रेडमध्ये आपले ऑप्शन्स एक नंबरवर ठेवावे. पुढील फेरी ही तिसरी फेरी असेल आणि त्या तिसऱ्या फेरीमध्ये पहिले पाच विकल्पानुसार आपल्याला प्रवेश घ्यावा लागतो, तेव्हा विकल्प हे आपले महत्त्वाचे आणि आपल्या गुणाचा विचार करून टाकावे. जसे की बरेच विद्यार्थी कार्पेंटर, प्लंबर, गवंडी, पंप ऑपरेटर कम मेकॅनिक, अशा ट्रेडमध्ये आपले विकल्प टाकत नाही, त्याचा फायदा पन्नास टक्केपेक्षा कमी किंवा साठ टक्केपेक्षा कमी मार्क असलेल्या उमेदवारांनी या ट्रेडचा निश्चितच उपयोग करावा, विकल्प भरावे. कारण शासकीय आस्थापना आणि प्रायव्हेट म्हणजे खाजगी कंपन्या यामध्ये plumber, carpenter, pump operator cum mechanic, गवंडी अशा उमेदवारांना खूप मोठी मागणी आहे. तर खात्रीशीर अशा ट्रेडला आपले विकल्प भरावे, जेणेकरून आपला नंबर लागेल आणि गव्हर्मेंटमध्येही नोकरीची मोठी संधी यांना उपलब्ध आहे. तेव्हा अशा उमेदवारांनी आपले विकल्प मागणी कमी असलेल्या ट्रेडमध्ये भरावे आणि याचा फायदा घ्यावा. मागणी कमी प्रवेशामध्ये I T आयमध्ये ॲडमिशन होत असताना आहे, परंतु नोकरीसाठी सर्वात मागणी अशाच ट्रेडला आहे, याचासुद्धा विचार करावा. त्यानंतर ज्या उमेदवारांना साठ टक्केपेक्षा जास्त मार्क आहे आणि अशा उमेदवारांचा फिटर आणि इलेक्ट्रिशियनमध्ये नंबर लागला नाही, अशा उमेदवारांनी वेल्डर या ट्रेडला पहिला विकल्प भरावा, जेणेकरून आपला नंबर निश्चित लागू शकेल. आणि वेल्डर ट्रेडमध्ये जगात सर्वात जास्त मागणी असलेला हा वेल्डर ट्रेड आहे, ज्यामध्ये स्किल वेल्डरची खूप मोठी मागणी आहे आणि अनेक जागा स्किल वेल्डरच्या रिक्त आहेत. तेव्हा निश्चितच या ट्रेडसाठी सुद्धा विकल्प भरावा. असे अनेक ट्रेड आहेत की ज्यामध्ये नोकऱ्यांच्या संधी आहेत. I T आयचा प्रत्येक ट्रेड हा नोकरी मिळवून देणारा असल्यामुळे कुठल्याही ट्रेडमध्ये I T I केलं तरी आपलं भविष्य उज्ज्वल आहे. बरेच विद्यार्थी अकरावी, बारावी आणि अकॅडमिक कोर्सच्या मागे लागून आपला वेळ घालवतात आणि त्यानंतर पुन्हा I T आयला प्रवेश घ्यायला येतात. तेव्हा असं न करता सर्वप्रथम I T I करावे आणि नंतर लर्निंग क्लो कोर्सद्वारे आपलं एज्युकेशन वाढवत जावं. महाराष्ट्र राज्यामध्ये शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत एकूण जवळपास त्र्याऐंशी व्यवसायामध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथे cosmetology, dress making, welder, pump operator cum mechanic, fitter, electrician, I C T C M या ट्रेडसाठी सुद्धा विकल्प भरावे आणि तिसरा प्रवेश फेरीचा लाभ घ्यावा.
शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथे सर्व उमेदवारांना रेल कौशल योजनाची ट्रेनिंग, त्यानंतर on job training, industrial visit आणि बाहेर राज्यातसुद्धा प्रशिक्षण कालावधीमध्ये ऑन जॉब ट्रेनिंगची सोय करून देण्यात आलेली आहे. आणि प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर पुन्हा इथे आणखी ॲडव्हान्स स्किल ट्रेनिंगसाठी सुद्धा पाठविण्यात येत आहे. पुढील वर्षी सर्व उमेदवारांना, सर्व इच्छुक उमेदवारांना हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंटची योजना आखलेली आहे. तेव्हा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथील ट्रेडसाठी विकल्प भरावे आणि आपला फायदा करून घ्यावा. ज्या उमेदवारांना भरपूर मार्क आहेत परंतु त्यांनी अद्यापही I T आयचे ऑनलाईन अर्ज सादर केले नाही, अशा उमेदवारांसाठी संस्थास्तरीय उपदेशन फेरी म्हणजेच स्पॉट ॲडमिशनची सोय आहे. तेव्हा अशा उमेदवारांनी आपले ऑनलाईन अर्ज चोवीस ऑगस्टपर्यंत भरावे आणि त्या अर्जाचे निश्चितीकरण करावे. तर चला मग I T आयला प्रवेश घेण्यासाठी आणि आपले भविष्य उज्ज्वल करण्यासाठी हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि raj education YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.